माघ महिन्याची गुप्त navratri यंदा दहा फेब्रुवारीपासून सुरू झाली. या कालावधीत संपूर्ण नऊ दिवस भक्त दुर्गेच्या नऊ रूपाची भक्तिभावानं पूजा करतात. या कालावधीत गुप्त रूपानं पूजापाठ केल्यास मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. ही गुप्त navratri अठरा फेब्रुवारीला समाप्त होणार आहे. त्यानिमित्तानं या दरम्यान काही विशेष कामं केल्यानं देवीची कृपा प्राप्त होते. मात्र या दरम्यान काही चुका देखील टाळाव्या असं म्हणतात. याबद्दल सविस्तर माहिती चला समजून घेऊयात, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. माघ महिन्याची गुप्त navratri यंदा दहा फेब्रुवारीपासून सुरू झाली. शिवाय ज्योतिषांच्या मते यंदा माघ महिन्याच्या गुप्त नवरात्रीला खास महत्त्व आहे, कारण अकरा शुभ संयोगादरम्यान शनिवारी गुप्त नवरात्रीला सुरुवात झाली. गुप्त नवरात्रीच्या नऊ दिवसांत पाच रवियोग, दोन सर्वार्थ सिद्धी योग, दोन अमृत सिद्धी योग आणि एक त्रिपुष्कर योग, शिवाय सिद्धयोग तयार होतोय. याशिवाय धनिष्ठ नक्षत्रासोबत वरियान योगाचा योग आहे. त्यामुळे यंदाच्या गुप्त नवरात्रीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. गुप्त नवरात्रीच्या काळात कर्जातून मुक्त होण्यासाठी देवी दुर्गेसमोर धूप प्रज्वलित करावा, यामुळे कर्जातून मुक्ती मिळते असं म्हणतात. शिवाय गुप्त नवरात्रीत देवी लक्ष्मीचीही पूजा करताना तिला कमळाचं फूल अर्पण करावं. कमळाचं फूल नसेल तर कमळाच्या फुलाचा फोटो देखील देवी लक्ष्मीसमोर ठेवावा. असं केल्यानं देवी लक्ष्मी प्रसन्न होते असं म्हणतात. याचबरोबर जर तुम्ही गुप्त नवरात्रीत सोन्याचे किंवा चांदीचे नाणे खरेदी करून घरी आणले तर देवी लक्ष्मी आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते असं म्हणतात. हे नाणं आपल्या घरात संपत्ती, आनंद आणि सुखसमृद्धी आणण्यास मदत करते. शिवाय जर आपल्या घरात कोणी आजारी असेल तर ते बरे होण्यासाठी माघी नवरात्रीच्या दरम्यान दुर्गा देवीला लाल फूल अर्पण करावे. त्याचबरोबर ओम क्रीम कालिकाय नमः या मंत्राचा जप देखील करावा. यामुळे घरातील व्यक्तीला देवीचे आशीर्वाद मिळतात आणि त्यामुळे आजारी व्यक्तीच्या प्रक्रियेत लवकर सुधारणा दिसून येते असं म्हणतात. शिवाय या नवरात्रीच्या दरम्यान घरात मोरपंख आणणं अतिशय शुभ मानलं जातं. घरी मोराचं पंख आणल्यानं आपल्या घरावर देवी लक्ष्मीची कृपा कायम राहण्यास मदत मिळते. शिवाय नवरात्रीच्या काळात देवीची आराधना करणाऱ्या व्यक्तींनी चुकूनही काही कामं करू नये असं देखील सांगण्यात येतं. या चुका आवर्जून टाळाव्यात. नवरात्रीच्या काळात सर्वांशी चांगलं वागावं, कोणालाही तुच्छ लेखू नये, वाईट बोलू नये. या काळात केस कापू नये, दाढी करू नये किंवा आपली नखं देखील कापू नये. देवीच्या पूजेत लाल, पिवळे आणि शुभ्र पांढरे वस्त्र परिधान करावेत. काळे कपडे चुकूनही घालू नये. नवरात्रीच्या काळात मांसाहार, मद्यपान आणि धूम्रपान करणं टाळावं. या दिवसात कोणत्याही प्रकारचा हिंसाचार करू नये. नवरात्रीच्या काळात कोणत्याही स्त्रीचा अपमान करू नये, कारण कन्येला देवीप्रमाणे मानलं जातं. शिवाय नवरात्रीच्या या काळात आपली उपासना पूर्णपणे गुप्त ठेवावी.
कारण माघ गुप्त navratri शक्ती साधनेचा उत्सव आहे. असं म्हणतात की या साधनेमध्ये जितकी गुप्तता असेल तितक्या लवकर त्याचं फळ प्राप्त होतं आणि म्हणून हिंदू धर्मात माघ गुप्त नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात शक्तीची पूजा केली जाते आणि हिंदू कॅलेंडरनुसार वर्षात पहिली गुप्त navratri माघ महिन्यात आणि दुसरी आषाढ महिन्यात येत असते. चैत्र आणि शारदीय नवरात्राशिवाय या दोन गुप्त नवरात्रीही येतात आणि त्याला अत्यंत महत्त्व मानण्यात आलंय. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवमीपर्यंत गुप्त navratri साजरी केली जाते. पंचांगानुसार यावर्षी माघ गुप्त नवरात्र आधी सांगितल्याप्रमाणे शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सुरू झाले, जी रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला संपणार आहे. गुप्त नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या विविध रूपांची शक्तिरूपात पूजा केली जाते. असं मानलं जातं की गुप्त नवरात्रीच्या काळात देवीची आराधना साधना कोणाला सांगून केली जात नाही, त्यामुळेच या नवरात्रीला गुप्त नाव देण्यात आलंय. या दिवसात दुर्गा देवीच्या दहा रूपांची पूजा केली जाते. असं मानलं जातं की या नवरात्रीमध्ये उपासनेनं देवी लवकर प्रसन्न होऊन इच्छित फळ देते. या साधनेमध्ये जितकी गुप्तता असेल तितक्या लवकर त्याचं फळ प्राप्त होतं. याचबरोबर गुप्त नवरात्रीत माता कालिके, तारादेवी, त्रिपुरा सुंदरी देवी, भुवनेश्वरी देवी, मा धूम्रावती, बंगलामुखी माता, मातंगी माता आणि कमला देवीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवसात मंत्रोच्चार, श्री दुर्गा सप्तशती आणि हवनाद्वारे देवीची पूजा करण्यास अत्यंत महत्त्व आहे. जर आपल्याला हवन इत्यादी विधींद्वारे माता दुर्गेची पूजा करणं शक्य नसेल तर मंत्राचा जप करण्यासारखे नऊ दिवस कोणतेही संकल्प केले जाऊ शकतात किंवा संकल्प घेऊन नऊ दिवस रामरक्षा स्तोत्र, देवी भागवत इत्यादी पठण केलं जाऊ शकतं. मात्र या दिवसात पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी आणि महानवमीसारखे दिवस निवडून कोणत्याही दिवशी एक संपूर्ण दिवस आणि रात्र अखंड ज्योत प्रज्वलित करून साधना करावी. यामुळे आई दुर्गा प्रसन्न होऊन आशीर्वाद देत असते असं म्हणतात. या पूजेदरम्यान आई दुर्गेची मूर्ती किंवा फोटो स्थापित करून अखंड ज्योत लावून कुंकू आणि सोनेरी चुनरी अर्पण करावी आणि पूजा साहित्य आईच्या चरणी अर्पण करावं. आई दुर्गेला लाल फुले अर्पण करावी हे शुभ मानलं जातं. याचबरोबर मोहरीच्या तेलाचा दिवा लावून ओम दुम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करावा. आधी सांगितल्याप्रमाणे एक संपूर्ण दिवस आणि रात्र अखंड ज्योत प्रज्वलित करूनच साधना करावी. यामुळे आई लवकर प्रसन्न होते असं म्हणतात.
याचबरोबर गुप्त नवरात्रीमध्ये आई दुर्गेला काही विशिष्ट गोष्टी आवर्जून अर्पण कराव्यात. आधी सांगितल्याप्रमाणे शनिवार दिनांक दहा फेब्रुवारीपासून गुप्त नवरात्रीला सुरुवात झाली. त्यानंतर अर्थातच चतुर्थी तिथीपासून तर नवमी तिथीपर्यंत हे कार्य केलं जाऊ शकतं. कुशाग्र बुद्धिमत्ता आणि निर्णय क्षमता वाढवण्यासाठी चतुर्थी तिथीच्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा करून मालपुवा अर्पण करावा. त्यानंतर पंचमी तिथीला निरोगी शरीरासाठी आई स्कंदमातेला केळी अर्पण करावी आणि सौंदर्य मिळवण्यासाठी षष्ठी तिथीला आई कात्यायनीला मध अर्पण करावं. त्यानंतर सप्तमी तिथी संकटापासून दूर राहण्यासाठी सप्तमीच्या दिवशी आई कालरात्रीच्या पूजेमध्ये गुळाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर अष्टमी तिथी संततीविषयक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी अष्टमी तिथीला महागौरीला नारळ अर्पण करावा. त्यानंतर महानवमी, गुप्त नवरात्रीतील महानवमी ही विशिष्ट सिद्धी प्राप्त करून देणारी आहे असं म्हणतात. म्हणून सुखसमृद्धीसाठी महानवमीला आई सिद्धिदात्रीला हलवा, चनापुरी, खीर अशा वस्तू अर्पण कराव्यात. तर माघ महिन्यातील गुप्त नवरात्रीच्या दिवसात ही काही कामं नक्की करावी, त्यामुळे व्यक्तीला विशेष फळं प्राप्त होण्यास मदत मिळते. मात्र या नवरात्रीच्या दरम्यान काही चुका टाळणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणे माघ महिन्याची गुप्त नवरात्री यंदा दहा फेब्रुवारीपासून सुरू झाले. या कालावधीत संपूर्ण नऊ दिवस भक्त दुर्गेच्या नऊ रूपाची भक्तिभावानं पूजा करतात. या कालावधीत गुप्त रूपानं पूजापाठ केल्यास मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते अशी मान्यता आहे. ही गुप्त नवरात्री अठरा फेब्रुवारीला समाप्त होणार आहे. त्यानिमित्तानं या दरम्यान ही काही विशेष कामं करून तुम्ही सुद्धा आई दुर्गेचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. याचबरोबर गुप्त नवरात्रीच्या दरम्यान देवी दुर्गेची साधना आणि उपासना सुद्धा नक्कीच करू शकता. यामुळे सर्व मनोकामना पूर्ण्यास मदत मिळेल. शिवाय आपल्या जीवनातील प्रगतीची दारही नक्कीच उघडी होतील आणि सर्व अडचणीही दूर होण्यास मदत मिळेल. तुम्ही सुद्धा गुप्त नवरात्रीमध्ये देवी दुर्गेची उपासना करता का? या दिवसात तुम्ही देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या गोष्टी करता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.